तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
जुनी पेन्शन योजना व अन्य प्रलंबित मागण्यांबाबत आंदोलनात्मक भूमिका घेण्यासंदर्भात चर्चा विनिमयासाठी अधिकारी महासंघाच्या राज्य कार्यकारिणीची बैठक एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी महासंघ कार्यालयात पार पडली. शासनाच्या वेळकाढू धोरणाबाबत राज्य कार्यकारिणीमध्ये संताप व्यक्त करण्यात आला. तसेच शासनाच्या अक्षम्य दुर्लक्ष व दिरंगाईच्या निषेधार्थ चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी महासंघाच्या नेतृत्वाखाली सामूहिक रजा आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. जुन्या पेन्शन योजनेचा अभ्यास करण्यासाठी शासन नियुक्त त्रिसदस्यीय समितीला दुसऱ्यांदा दिलेली मुदतवाढ चौदा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी संपली असून सदर समितीचा अहवाल अद्याप शासनास प्राप्त झालेला नाही. यावर देखील राज्य कार्यकारिणीत तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे.
राज्य शासकीय कर्मचारी आणि अधिकारी आज चौदा डिसेंबर रोजी बेमुदत संपाच्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. जुनी पेन्शन योजना लागू करावी आणि विविध माग प्रलंबित मागण्यांसाठी शासनाकडे वारंवार पाठपुरावा चालू होता, परंतु शासनाकडून अक्षम्य दुर्लक्ष होत असल्यामुळे अधिकारी महासंघाला सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचा निर्णय घ्यावा लागला. आज संपूर्ण राज्यभर राजपत्रित अधिकारी सामूहिक रजा आंदोलन करून या सर्व कर्मचाऱ्यांच्या भक्कम एकजुटीच्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. इतर राज्यांप्रमाणे सर्वसामान्य सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, तसेच केंद्र शासनाप्रमाणे सर्व जे लाभ आहेत हे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना मिळाले पाहिजेत आणि याबाबत वारंवार शासनाकडे जे निर्णय झालेले आहेत, जे विविध बैठकांमध्ये सकारात्मक मत मांडलेलं आहे, त्या अनुषंगाने निर्णय झाले पाहिजेत. महागाई भत्त्याची वेळोवेळी झालेली वाढ मिळाली पाहिजे. जी नोकर भरती आहे ती कंत्राटी पद्धतीनं न करता नियमित कायमस्वरूपी भरती केली पाहिजे. जी रिक्त पदांची वाढलेली संख्या आहे ती दूर करण्यासाठी तात्काळ सर्व नोकर भरती केली पाहिजे. त्यानंतर जे काही विविध प्रकारचे अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी आजाराच्या अनुषंगाने असेल, विविध योजनांच्या अनुषंगाने असतील, त्या सामान्य नागरिकांप्रमाणे अधिकारी कर्मचाऱ्यांनासुद्धा आयुष्यमान भारत अंतर्गत जीवनदायी योजनेचे लाभ असतील, या सर्व गोष्टींसाठी जो शासनाकडे विविध निवेदनांच्या माध्यमातून, चर्चासत्रांच्या माध्यमातून भूमिका मांडलेली आहे, ते तात्काळ शासनाने निर्णय घ्यावा आणि सर्वांच्या जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे जुनी पेन्शन योजना ती तात्काळ लागू करावी अशी राजपत्रित अधिकारी महासंघाच्या वतीनं या आपल्याद्वारे मागणी करण्यात येत.
चौदा डिसेंबर आजपासून आमचा बेमुदत संप चालू आहे. आमची महत्त्वाची मागणी म्हणजे जुनी पेन्शन, ही जुनी पेन्शन आम्हाला मिळालीच पाहिजे. यासाठी राज्यातील सर्व कर्मचारी, शासकीय, निमशासकीय, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आजपासून आम्ही बेमुदत संपावर गेलेलो आहोत. कारण काल सरकारने आम्हाला जे आश्वासन, कोणत्याही प्रकारचं आश्वासन आश्वासन न दिल्यामुळे आम्ही आता हा संप आजपासून अटळ केलेला आहे. जोपर्यंत आमचे आश्वासन पूर्ण पूर्ण करत नाही, आम्हाला कोणतीही लेखी हमी देत नाही, तोपर्यंत आम्ही संपावर कायम आहे आणि सर्व Maharashtra तील कर्मचारी सर्व या संपावर ठाम आहे. आणि आमची एकच महत्त्वाची मागणी, एकच मिशन जुनी पेन्शन ही असल्याने आमचे सर्व कर्मचारी उत्स्फूर्तपणे या संपात सामील झालेले आहे आणि आज शंभर टक्के हा आज शंभर टक्के संप हा यशस्वी झालेला आहे.
Maharashtra राज्य जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ आणि Maharashtra राज्य मध्यवर्ती संघटना यांच्यामार्फत शासनाला गेल्या दहा दिवसापूर्वीच आजच्या चौदा डिसेंबरच्या संपाची नोटीस दिली गेलेली आहे. राज्यातील सतरा लाख कर्मचारी आज संपामध्ये उतरलेले आहेत. काल सायंकाळी या संदर्भात मंत्री महोदयांसमोर संघटना प्रतिनिधींची मीटिंग झाली, परंतु त्यात कुठलाही तोडगा निघाला नाही, कुठलंही आश्वासन लेखी स्वरूपात देण्यात आलं नाही. म्हणून राज्यातील सर्व सरकारी कर्मचारी आज चौदा डिसेंबरपासून राज्यव्यापी बेमुदत संपात सामील झाले आहेत. खरं तर दोन हजार पाचपासून सेवेत असलेले सरकारी कर्मचारी यांना जुनी पेन्शन देणं हे आवश्यक होतं. वारंवार शासनाने आश्वासने दिली, वेळ मारून नेला आणि कर्मचाऱ्यांच्या तोंडाला पाने पुसली. खऱ्या अर्थाने कर्मचाऱ्यांवर अन्याय होतो. खरं तर एकच काम करणारे एकाच कार्यालयातील कर्मचारी आणि त्यांना असा द्विधाभाव असू नये असं या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्यांमध्ये त्याबद्दल खूप खेदाची गोष्ट आहे, खूप खेद व्यक्त केला जातो आहे. या ठिकाणी मी मी शासनास पुन्हा एकदा विनम्र विनंती करतो की आजच्या विधानभवनामध्ये कामकाज चालू असताना आमच्या संघटनांना लेखी स्वरूपात निश्चित अशी तारीख जर दिली तर आमची संघटना आणि आमचे राज्याचे प्रतिनिधी यावर नक्कीच योग्य तो विचार करतील. परंतु जुनी पेन्शनच नव्हे तर याबरोबर इतरही काही मागण्या या संघटनांच्या आहेत. आठवा वेतन आयोग गठीत करणे याबद्दल शासनाने कुठल्याही प्रकारचा निर्णय घेतलेला नाही. त्याचप्रमाणे आदिवासी भागात काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांना आश्वासित प्रगती योजना दिली जाते, परंतु त्यावर दिली जाणारी एकस्तर वेतन श्रेणी ही रोखली जाते. त्याचप्रमाणे अनुकंप तत्वावरची जी भरती प्रक्रिया आहे ती सरसकट विनाअट चालू ठेवावी अशी आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी हे कंत्राटीकरण खाजगीकरण चालू आहे ते तात्काळ रोखावं आणि सर्वसामान्य कर्मचाऱ्यांप्रमाणे नवीन कर्मचाऱ्यांनासुद्धा योग्य ती सन्मान्य वेतन श्रेणी द्यावी अशी मी या ठिकाणी शासनास विनंती करतो.
जबाबदारी न्याय हक्काची.